DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
चिमूर तालुक्यातील बरसघाट, पाडपवनी, झरी या तीनही गावांना बफर झोनमध्ये समाविष्ट करण्यात यावे यासाठी तिन्ही गावातील शेतकऱ्यांनी नवेगाव पर्यटन गेट आज दिनांक 13/10/2025 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत गेट बंद आंदोलन सुरू होते. या आंदोलनाचा फटका बफर झोनमधील वन विभागाला बसला आहे. त्यांचे कारण म्हणजे बुकिंग केलेल्या जिप्सी वेगळ्या गेटमधून प्रवेश देण्यात आला. या आंदोलनाची दखल घेत चंद्रपूर जिल्ह्याचे बफर झोन क्षेत्राचे वरिष्ठ प्रशासक यांनी आंदोलनस्थळी येऊन मागण्या पूर्ण करण्यात येणार असे आश्वासन दिले आहे.
तत्वे असतात. त्या अगोदर पण आपल्याला या संदर्भात विचारणा करण्यात आली होती, पण तसं सरपंचांनी प्रमोदजींनी सांगितलं की मागे काही त्यांच्या चुका झाल्या होत्या, पण या संदर्भात पण आपल्याला जेव्हा शासन एक प्रक्रिया असते त्याची GR काढायची, GR काढल्यानंतर त्याचा सर्वे केला जातो व त्यानंतर ते शासन स्तरावर प्रपोजल लवकरात लवकर मदत केली जाईल, हे मी इथून आपल्या सर्वांना शब्द देतो.
त्यामुळे शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले. या आंदोलनात सहभागी सामाजिक कार्यकर्ते प्रमोद श्रीरामे, विनोद उमरे प्रामुख्याने उपस्थित होते. त्यावेळी DPA न्यूजला अधिक माहिती दिली.
आहे DPA news Marathi या ठिकाणी आहे. आज सध्याच्या परिस्थितीत इथं नवेगाव गेट हा सफारी गेट आहे. या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने शेतकऱ्याचा इथं तीव्र असं आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण जाणून घेण्यास सध्या उपस्थित आहे आपल्यासोबत प्रमोद भाऊ श्रीरामे आहेत. त्यांच्याकडून नेमक्या काय त्यांच्या मागण्या आहेत आणि कशासाठी आजचा हा जो मोर्चाचं जे रूप आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. काय कशासाठी मोर्चा आहे भाऊ आजचा हा?
या मोर्चाचा उद्देश इतकाच आहे की जे आमचे जंगलालगत बरडघाट, झरी, पांढरपवनी हे बप्पर जंगलाला लागून आहे, परंतु आमचं गाव बप्परमध्ये समाविष्ट नाही. त्याच्यामुळं जे जिप्सी गाईड आहे, जे जिप्सी घेण्यास व जे वन्यप्राणी आहे यांच्यामुळं जो हानी होते हे लागू करत नाही. तुमचं गाव प्रादेशिकमध्ये आहे म्हणतात आणि याचा लाभ तुम्हाला मिळणार नाही.
नक्कीच या ठिकाणी जर बघितलं तर जे शेतकरी आहेत, शेतकरी जे त्यांच्याकडं जनावर आहे, पाळीव प्राणी जे आहे, हे जर जंगलामध्ये चारायला आले तर त्या एखादी जे जंगलामध्ये जे प्राणी आहेत त्यांच्याकडून जर मनुष्याचं जर त्याच्यामध्ये नुकसान झालं तर हे फॉरेस्ट जे डिपार्टमेंट आहे हे जे पद्धतीनं त्यांना नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. त्यावेळेस हे म्हणजे एक दुतर्फी भूमिका घेत असते. त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं अशी मागणी करण्यात येते की ज्या प्रकारे आपण जंगलालगत जे काही गावं लागले आहेत, शेत्या लागल्या आहेत आणि ते बैल चारायला जातात, त्यांना ते बैल चारण्याकरता जो जो पास लागत आहे ते शासनानं जे अट निर्माण केली आहे की त्यांना पास आवश्यक आहे. त्यामुळं त्यांची अशी मागणी आहे की ते जे एकतर ते पासची अट रद्द करावी किंवा अन्यथा आपण त्या ठिकाणी पास देण्यात यावा.
आणखी काय मागण्या नेमकी आपण या ठिकाणी?
जसं जे आमची जंगलगत जमीन आहे, शेती आहे, म्हणजे तिन्ही गावाची व इतर परिसरातील, या परिसरातील जे शेती भोवताल किंवा नाही त्यांनी आपली बाउंड्री भोवताल जाडीचे त्वरित कुंपण करून देण्यात यावे. त्यानंतर जे पडीत जमीन आहे एकरी 50,000 रुपये त्यांना मोबदला देण्यात यावे व जे गाईड आहेत, जे गाईड नियुक्ती
बरं भाऊ, आपलं तुम्ही म्हणता पडीत जमीन आहे, निदान किती एकर या क्षेत्रामध्ये पडीत जमीन आहे?
150 एकर तरी आता पडीत जमीन आहे वन्य प्राण्यामुळे.
मग काय शेतकरी वापर करत नाही आज
नाही नाही वापर करत नाही, त्यांना खाण्याची अशी अडचण होऊन गेली, काहीच त्याच्याकडे नाही आहे,
तिथं आता सध्याच्या परिस्थितीला उत्पन्न घेण्यात येत नाही आहे.
काहीच नाही, काहीच नाही,
वन विभागाकडून आपल्याला त्याची भरपाई मिळत नाही आहे का?
नाही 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 नाही.
किती वर्षापासून मिळत नाही आहे?
हे 10-15 वर्षापासून ते पडीत जमीन आहे, म्हणजे जवळचे वनाचा हे होतं.
नक्कीच या ठिकाणी जर बघितलं शेतकऱ्यांची जवळपास 150 एकर जमीन या ठिकाणी आहे, परंतु शेतकरी हे जे आहेत सध्याच्या परिस्थितीला त्या शेतकऱ्यांकडे कुठल्याही प्रकारची जमीन नाही आहे, परंतु वन विभागाच्या वतीने या ठिकाणी शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई देण्यात येत नाही. हा फार मोठा अन्याय आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कुठंतरी न्याय मिळावा यासाठी आज शेतकऱ्यांनी हा भव्य मोर्चा इथं उभारलेला आहे. काय तुम्हाला वाटते, शासन ह्या मागण्या पूर्ण करतील काय की तुम्हाला केळाची टोपली दाखवतील?
नाही नाही नाही, शासन जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करत नाही, लिखित देत नाही, तोपर्यंत आंदोलन आम्ही या ठिकाणी चालू ठेवून याच्या
नक्कीच या ठिकाणी खानगावला सुद्धा असंच एक प्रकरण झालं होतं, त्यांनी लेखी दिली होती. काय तुम्हाला वाटते काय ते लेखी लिहून दिल्यानंतर ते आश्वासन पूर्ण होईल? खरं वाटते का?
नाही ना, या अगोदर तिथं एक खोबरागडचे नाव मनुष्य वाघाने मारला होता, शासनाने तिथं लिखित दिलं होतं का नाही बा त्यांच्या एक जो परिवारातला व्यक्ती आहे त्यांना नोकरी देऊन, पण ती बी शासनाने मागणी नाही पूर्ण केली. शासनात आम्ही गेलो होतो आणि विचारणा केली वन विभागाला, तर वन विभाग म्हणतो ते का नाही बा ते तिथे रोष होता म्हणून ते आम्ही ती मागणी पूर्ण मग केली बा.
नक्कीच या ठिकाणी जर बघितलं वन विभाग जे आहे हे सरासरी शेतकऱ्यांची दिशाभूल करतात आणि या ज्या भागातील जे खडसंगी क्षेत्रातील जे शेतकरी आहे त्यामुळंच हे वन विभागावरती रोष निर्माण करतात. वन विभागाच्या विरोधात कायमस्वरूपी या ठिकाणी वारंवार लढाई सुरू असते, कारण या ठिकाणी जे आहे जंगलाचे प्राणी आणि मनुष्य यांच्यामध्ये फार मोठी अशी या ठिकाणी मनुष्यहानी होत असते. त्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्यांनी हे आंदोलन उभारलेलं आहे. या ठिकाणी आणखी काही शेतकरी त्यांच्याकडून जाणून घ्या. आपण या मोर्चाला आले आहे, काय तुमच्या नेमक्या मागण्या आहेत?
आमच्या मागण्या तेच आहेत सर. माझंही तिथं शेत आहे यांच्या श्रीरामे सरच्या बाजूला. आमची परिस्थिती अशी आहे की खाण्यापिण्यासाठी आम्ही मोहताज झालो आहे.
नक्कीच या ठिकाणी जर बघितलं शेतकरी जे आहे त्या शेतकऱ्यांना शेती आता करणं म्हणजे त्यांच्याकडे शेती उपलब्ध राहिलेली नाही, त्यामुळं वन विभागांना त्यांना जे शेतीचा जो मोबदला आहे तो मोबदला देण्यात यावा. कारण आज त्यांनी सांगितलं आपल्या समोर की या ठिकाणी त्यांचं खाण्यापिण्यासाठी त्यांचे या ठिकाणी खूप अडचण झालेली आहे आणि आज बळीराजा जो आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज शेतकऱ्यांचं पीक गेलेलं आहे. त्याचबाबत आज या ठिकाणी जे आहेत शेतकरी आपल्या मनातल्या जे भावना ह्या व्यक्त करत आहेत. काय नाव दादा तुमचं आलं?
माझं नाव राकेश बावणे.
राकेश भाऊ बावणे, काय कशासाठी आले तुम्ही?
भाऊ, आमचं गाव हे जंगलालगत असून आम्हाला प्राण्यापासून तर नाहक त्रास आहे, पण इथे अनेक युवक युवती किंवा महिला मंडळी सगळे बेरोजगार आहेत आणि असून हे 3 महिन्याची बुकिंग सांगतात आम्हाला, 3 महिन्याआधी ऑनलाईन होतो, मान्य आहे ना, पण 50 वर्षाची वंशवाळी कुठं गेली? आम्हाला तर रोजगार द्या, तुमची तर नेहमी होत राहणार ना.
नक्कीच या ठिकाणी स्थानिक युवकांना, स्थानिक जे सुशिक्षित युवक आहे त्या स्थानिक सुशिक्षित युवकांना रोजगार नसल्यामुळं या ठिकाणी अनेक सुशिक्षित युवक जे आहे बेरोजगार आहे आणि त्यांची एक रास्त मागणी आहे की सुशिक्षित युवकांना रोजगार प्राप्त करून द्यावा, ही वन विभागाला त्यांच्या वतीनं मागणी करण्यात येत आहे. कारण ते जवळपास 50 वर्षाचा जे वंशवाढीचं त्यांनी आता जे बोलले आहे हे खरोखर हा खरा इतिहास आहे. त्यामुळं वन विभागाने कुठंतरी या शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.